आपण आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण ग्राफिक डिझायनिंग कशी शिकायचे ना हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघू शकता आपल्या स्क्रीनवरती की आपण नेमकं याच्यामध्ये काय करू शकतो. तर बघा, मी कॅनवा ओपन केलेला आहे. तर कॅनवावरती आपल्याला ग्राफिक डिझायनिंग करायचे आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला कॅनवावरती सगळ्या प्रकारच्या ग्राफिक्स मी सांगितलेल्या आहे आणि त्या कशा करायच्या, कशा पद्धतीने करायचं हेही तुम्हाला अगदी सोप्या आणि साध्या सिंपल पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला यूट्यूबचे थंबनेल, शॉर्ट्स, Instagram post वगैरे मी सगळं तुम्हाला कसं अगदी व्यवस्थित त्याच्या अगोदरच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पण असं मी स्पेशल काहीतरी तुमच्यासाठी नवीन करत आहे की ते ते लाईव्ह आहे आणि तुम्ही तुमचं सेशनही लाईव्ह बघू शकता. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, यूट्यूब ओपन कर. तर आपल्याला आता फेसबुकची पोस्ट कशी ओपन करायची ना ते बघायचं आहे. तर फेसबुकची पोस्ट ओपन करायची म्हटलं तर आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात प्रथम सोशल मीडियावर ओपन केला पाहिजे. तर सोशल मीडिया ओपन केल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये फेसबुक पोस्ट बघूया. हां, तर आता आपल्या कॅनवावरती जे काही फेसबुक पोस्ट आहे ना ही ओपन झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने कोणती आपण काय घेतल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्केटिंग पोस्ट घेता येईल. तर आता चांगल्या पद्धतीने मार्केटिंग पोस्ट जर घ्यायची म्हटलं तर आपण कोणती घेऊ शकतो. कॅनवामध्ये कसं असतं माहिती आहे का, प्रोवाला घेता नाही येत कारण त्याचं वॉटरमार्क येतं. तुम्ही फ्रीवाला तिकडे यूज करू शकता. फ्रीवाला नंबर 1 क्वालिटीचं कसं आपल्याला ग्राफिक करता येईल ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आता सध्या तरी आपण सगळ्यात प्रथम तुम्हाला बेसिक आणि ॲडव्हान्स दोन्हीही प्रकारचा मी जो कोर्स आहे ना तो मी कंप्लीट तुमच्यासाठी करणार आहे. तर तुम्ही बघू शकता की इकडे सगळे हे जे हे आहेत ग्राफिक्स आहेत. तर तुम्हाला याच्यावरती कोणतं ग्राफिक्स बनवायचं आहे ना ते तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हे ग्राफिक घ्यायचं असेल, आता हे कशाचं आहे की ट्रॅव्हलचं, जर तुम्ही कुठं ट्रॅव्हलचं जर ग्राफिक बनवत असाल तर अशा पद्धतीने आपण ते ग्राफिक घेऊ शकतो. तर ग्राफिक घेतल्यानंतर काय करायचं की हे नको आहे आपल्याला, त्यांचा मोबाईल नंबर आपण डिलीट केला, की त्यांची वेबसाईट नको आहे, वेबसाईट आपण डिलीट केली.
तर याच्यामध्ये जर सपोज आपल्याला हे पण नको आहे, त्यांचं वेबसाईट आणि नाव वगैरे आपण जर डिलीट केलं तर आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण इकडं ठेवू शकतो किंवा त्याच्यावरती नावही टाईप करू शकतो. हा जो कलर आहे ना हा पण आपण डिलीट करूया. हा जो प्लेनचा हा जो वरती कलर आहे ना तर याच्यामध्ये पण आपल्याला काय चेंजेस करता येतात का कलरमध्ये आपण बघूया. तर तिथे सुद्धा कलर चेंजेस होत्यात, आपण ते कलरमध्ये पण बघूया आपण की कशा पद्धतीने आपल्याला चेंजेस करता येतात कलर. ह्या कलरवरती क्लिक केलं, एवढे सगळे कलर आपल्याकडे ओपन झाले. तर आपण ग्रीन अशा पद्धतीने तर हे ग्रीन कलर आहे, ग्रीन कलरमध्ये तुम्ही हे करू शकता, ओपन करू शकता. आणि जर सपोज तुम्हाला जर काही तुमचे प्रश्न असतील ना तर तुम्ही मला लाईव्हमध्ये कमेंट करून विचारू शकता. हे पण तुम्हाला नको आहे, हे पण कलर तुम्हाला डिलीट करायचं, तर एलिमेंट्समध्ये जायचं. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर आपण काय करायचं, इकडे ग्रीन ग्रास असं नाव टाकायचं. ग्रीन ग्रास असं नाव टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे ग्रास ओपन होतील. तुम्हाला जसं हवं आहे ना तसं तुम्ही ग्रास इकडे घेऊ शकता. तुम्ही बघा तुम्हाला कुठला ग्रास याच्यामधला आवडतंय, कोणता छान वाटेल आपल्याला, एकदम नंबर 1 क्वालिटीचं भारी कसं वाटेल ना, आपल्याला नंबर 1 ग्राफिक बनवायचं आहे. आपल्याकडे खूप सारा वेळ आहे आणि आपण वेळ घालवणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण सपोज हेच जर आपण ग्राफिक घेतलं, ह्याचं जे ग्रास आहे ना ते आपण इकडे असे अशा पद्धतीने इकडे ठेवू शकता, छान वाटतं ते. हे पहिल्यांदा बुक नाव आपण कट करूया, ह्याच्यावर डिलीट करायचं. हे जर तुम्हाला हवं असेल ना ते तुम्ही ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने त्याच्यावरती क्लिक करून आपण ते डिलीट करू शकता. आणि आपण आपल्याकडच्या आपण नेमकं कुठे जाणार आहोत, कुठल्या टेम्पलेटला जाणार आहोत, तर हे आपण इकडे टाकू शकतो अशा पद्धतीने. तर एलिमेंट्समधून काय करूया, ग्रास आपण आपल्या आवडीचे घेतले, आवडीचे ग्रास घेतल्याच्या नंतर आपण त्याला इकडे ठेवले अशा पद्धतीने बघा. तर हे आपण डिलीट करूया, हे नको आहे आपल्याला.
इकडे खाली आलेला आहे की डिलीट इमेज आलेला आहे, डिलीट फ्रेम आलेले आहे. तर डायरेक्ट आपल्याला याच्यावरती दोन प्रकार आहे. ही जी फ्रेम आहे ना, फ्रेमचा पण प्रकार आहे आणि इमेजचा पण प्रकार आहे. तर आपल्याला हे नको आहे, आपल्याला आपण ग्राफिक बनवतोय, आपल्याला कुठेतरी जाण्याचं ग्राफिक बनवतोय, म्हणून आपण काय करूया, ह्याला आपण डिलीट करूया. तर डिलीट फ्रेममध्ये गेला तर फ्रेम डिलीट होते वरची, आणि जर इमेजमध्ये गेलं तर इमेजसुद्धा डिलीट होतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे डिलीट झालेलं आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा नको आहे आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे की आपण आपल्या पद्धतीने आपण नवीन काय करू शकतो तर ते आपल्याला करायचं आहे. हे सुद्धा मी डिलीट केलेलं आहे, हे नको आहे मला. मला याचा कुठलाच पार्ट नको आहे. मी काय करते की मला याचा बॅकग्राऊंडचा जो कलर आहे ना तो खूप छान वाटला म्हणून हा बॅकग्राऊंडचा कलर मी घेतला. तर तुम्ही सुद्धा बॅकग्राऊंडचा कलर इकडून घेऊ शकता किंवा गुगलवरून तुम्ही घेऊ शकता बॅकग्राऊंडचा कलर. हे कसं की प्रो जर असेल ना तर त्याचा वॉटरमार्क येतो. जर तुम्हाला इकडे प्लेन ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही तर काहीच हरकत नाही. आपण एलिमेंट्समधून नवीन प्लेनसुद्धा आपण इकडून घेऊ शकतो. तर हे सुद्धा आपण डिलीट करूया आणि हे सुद्धा नको आहे. ओके, आपण काय ठेवलं, आपण ग्रास ठेवलं. तर इकडे पण त्यांचे थोडेफार नावे राहिलेली आहेत, तर ती नावे आपण कट करूया अशा पद्धतीने. हे आपण त्यांचं सगळं डिलीट केलेलं आहे, आपल्याला इकडे काहीच नको आहे. तर आता हे जे ग्रास आहे ना हे आपण घेतलेलं आहे. तर मग हे ग्रास आपण इकडे अशा पद्धतीने ठेवायचं आहे की छान वाटतंय. हे आपण इकडे ठेवल्याच्या नंतर आपण इकडे अजून काहीतरी आपल्याला चांगला पार्ट्स म्हणजे असे फ्लावर्स म्हणा किंवा मग डोंगरचा जो वरती जो भाग आहे की आपण फिरायला जातोय कुठेतरी. मग आता फिरायला जर पिकनिक घेऊन जात असाल तर तुम्ही कुठे घेऊन जाताय नेमकं, टॅम्पलेटला घेऊन जाताय, कुठे देवदर्शनासाठी घेऊन जाताय. देवदर्शनाचाही मी ग्राफिक तुम्हाला नेक्स्ट टाइमला सांगेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही एखादा निसर्गरम्य फ्लावर्स म्हणा किंवा मग कुठलं तरी पठार म्हणा किंवा मग एखादा गड म्हणा, जर तुम्ही तिकडे फिरायला घेऊन जात असाल ना तर तिकडले सुद्धा तुम्ही इकडे जे सर्च कराल ना ते सगळे इकडे सर्च बारमध्ये येतं आपल्याकडे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इकडे त्याला सर्च करू शकतो. तुम्हाला हवं तसं इकडून आपण शोधूया की इकडे आपल्याला अजून काय चांगलं भेटेल की जेणेकरून आपल्याला ते तिकडे टाकायला भेटेल आणि छान वाटेल. तर पहा आता हे जो जमिनीचा वरचा भाग जो असतो ना तर तो मी इकडे घेते. तर अशा पद्धतीने त्याची साईज आपण कमी जास्त करू शकता, वाढवू शकता, तुम्ही बघा. किंवा तुम्हाला पूर्ण साईज करायची असेल याची तर तुम्ही पूर्णही करू शकता. तुम्हाला अजून स्मॉल करायची असेल तर तुम्ही त्याला स्मॉलही करू शकता. जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं, तुम्हाला जसं पटतंय ना त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. साईज थोडीशी मोठीच घ्यायची कारण छान वाटते. त्याच्यानंतर बघा हे डोंगर आहे, त्याच्यावरचे दगडी जे आहेत ना ते दगडी सुद्धा आपण इकडे घ्यायचे. याचं कारण असं की आपण जर कुठेतरी फिरायला गेलो तर तिकडलं ही कसं असतं, म्हणजे तिकडलं लोकेशन कसं असेल, तिकडे अशा प्रकारचे दगडी असतील, फ्लावर्स असतील, ग्रास असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लोकांना दाखवायच्या आहेत की जेणेकरून त्यांना अशा प्रकारचे तिकडे फिरण्यासाठी वगैरे फ्लावर्स वगैरे आहेत. तर ही मी फ्लावर्स इकडे घेते, याची साईज स्मॉल करते. साईज स्मॉल केल्याच्या नंतर अशा पद्धतीने ते ओपन होते बघा. तर हे आहे की नाही छान. जर तुम्हाला असं वाटत असेल की तिकडे हाऊस आहे किंवा बिल्डिंग्स आहे, तिकडे खेळण्यासाठी जागा आहे, तर तशा पद्धतीचं जर तुम्हाला इकडे टाकायचं म्हटलं तर बघा तुम्ही इकडे बिल्डिंग्स आहेत, हे जे बिल्डिंग्स आहेत किंवा मग इकडे वरती जर तुम्ही हाऊस म्हणून सर्च केलं ना तर हाऊस पण तिकडे टाकू शकता. किंवा इकडे पण आहे की अशा पद्धतीने तिकडे एक छोटीशी झोपडी आहे आणि त्या झोपडीमध्ये तुम्ही तिकडे राहू शकता किंवा तुम्ही तुमचं काही आराम वगैरे जे काही करायचं असेल ते तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. तर तुम्हाला असं वाटलं की याची साईज अजून थोडीशी कमी करून घ्यावी तर तुम्ही करून घेऊ शकता याची कमी. पुन्हा हे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने इकडे ठेवू शकता. त्याच्यामुळे कॅनवावरती तुम्हाला जरी तो अनप्रो असेल, तुम्ही यूज तिकडे नसेल पेमेंट भरून केलं तरी तुम्हाला हवं तसं ग्राफिक बनवायला येतं, हवं तसं तुम्ही पोस्टर तिकडे बनवू शकता, तुम्हाला जसं योग्य वाटेल ना त्या पद्धतीने. तर तुम्ही जर काही हे जे घराचा भाग आहे ना तो असा या साईडला एक साईडला सुद्धा ठेवू शकता. हे दगडी आहेत या साईडला तुम्ही आणू शकता. त्याचा जो पार्ट आहे तो अशा प्रकारे कमी जास्त करून त्याची साईज बरोबर आपण बसवायची आहे. ठीक आहे. तर हे झाला घराचा पार्ट. तर आपण काय करूया आता इकडे जर काही तिकडे काही पक्षी असतील, प्राणी असतील, असं तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला काही अजून काही फ्रूट्स वगैरे असे काही हे टाकायचे असतील तर ते टाकू शकता. किंवा तुम्ही अशा पद्धतीने इकडे परत बॅक जाऊन तुम्ही इकडे जे ग्रीन ग्रास जे सर्च केलं ना तिकडे तुम्ही रोड सर्च करा.
तर अशा पद्धतीने इकडे तुम्ही बघा की रस्ता ओपन झालेला आहे. जसा आपल्याला हवा तसा रस्ता ओपन झालेला आहे. इकडे तुम्ही इकडला कुठलाही रस्ता, पण हे डांबरी रस्ते तिकडे घ्यायचे नाहीये, कारण ते ग्रामीण विभागात आपण जात आहोत, तिकडे सिटी नाहीये. मग ग्रामीण विभागातले रस्ते कसे असतात ना, तेच रस्ते आपल्याला इकडे शोधायचे आहेत की जेणेकरून आपल्याला चांगले वाटतील आणि छान वाटतील, ते दिसण्यासाठी छान वाटेल. ग्राफिक असं अट्रॅक्टिव्ह बनवायचं नेहमी की त्याच्यामधून काही ना काहीतरी आपल्याला चांगला मार्ग आणि चांगलं दिसायलाही छान वाटेल, जेणेकरून लोकांना असं त्याचा अट्रॅक्टिव्हपणा दिसून येईल. तुम्हाला जोपर्यंत सापडत नाही ना आपल्याला जे हवं आहे तोपर्यंत तिकडे सर्च करत राहायचं. सर्च करत राहिल्याच्या नंतर आपोआप ते भेटत जातं. तर आपण अजून शोधूया. आता इकडे खूप सारे डांबरी रस्ते आहे. ग्रामीण विभागातला थोडासा रस्ता कमी दाखवतोय इकडे, पण काहीच हरकत नाही, आपण शोधणार आहोत. आपल्याला जे हवं आहेत ना ते आपण शोधणार आहोत. ते शोधल्याशिवाय आपल्याला पुढे जायचंच नाहीये. बघा, तिकडचा परिसर पूर्ण ग्रामीणच आपल्याला दाखवायचा आहे. तर ग्रामीण दाखवायचं म्हटलं तर तिकडे पक्षी, प्राणी, रस्ते, जे काही ग्रामीण विभागातला जो पार्ट आहे ना तो पार्ट तुम्ही सगळा सिलेक्ट करू शकता. जर कुठलंही ग्राफिक बनवायचं म्हटलं तर सगळ्यात प्रथम डोळ्यापुढे आपण तिकडला पार्ट घ्यायचा की तिकडे कसे असेल, डोंगर कसे असतील, झाड कसे असतील. कुठलंही बिझनेसचं ग्राफिक बनवा तुम्ही, कुठलंही तुम्हाला जे योग्य वाटेल ना ते ग्राफिक बनवण्याच्या अगोदर तुम्ही तिकडला पार्ट पहिला डोळ्यापुढे घेऊन यायचा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी चांगल्या पद्धतीचा मार्ग भेटेल. इकडे सुद्धा ग्राफिक्स रस्ता रस्ता थोडासा आपला वेळ जात आहे, पण आपण जे बनवणार आहेत ना तर ते खरोखर नंबर 1 क्वालिटीचं आणि अगदी तुमच्यासाठी हे फ्री आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही त्याच्यामध्ये शिकण्यामध्ये नक्कीच इंटरेस्ट येईल आणि नक्कीच तुम्हाला काहीतरी असं वेगळं आणि चांगलं केल्यासारखं वाटेल. आता इकडे जे आहेत ना तर ते सगळे हा थोडासा वाटतोय मातीचा कलर, पण हवा तसा नाहीये. इकडे एक सीडीचा आहे, तोच आपण ट्राय करूया.
किंवा तिकडे वरती तुम्हाला जर असं नाही सापडलं तर लगेच आपण नेक्स्ट टायमाला तिकडे काही ना काहीतरी माइंड लावायचा सर्चमध्ये, की तुम्ही जर विलेज रोड जर सर्च केलं ना तरी तुम्हाला तसा रस्ता मिळणार आहे. तुम्ही विलेज रोड सर्च करू शकता. आपण याला सिलेक्ट करूया. तर अशा पद्धतीने आपलं जे काही हे जे बॅकग्राऊंड आहे ते तुम्ही इकडे घेऊ शकता. अशा प्रकारचं जर तुम्हाला ग्राफिक बनवायचं असेल तर. <coughs> आता जर आपल्याला हे कट करायचं आहे, हे नको आहे आपल्याला. आता काय करायचं आहे आपल्याला, जे त्याच्यामध्ये फ्रेम होत्या ना फ्रेम, त्या फ्रेम आपल्याला बघायच्या आहे. ठीक आहे, तर एलिमेंट्समध्ये गेलो, ग्रीन ग्रास इंडियन वेडिंग्स, हां फ्रेम्स. ठीक आहे, तर ह्या ज्या फ्रेम्स वगैरे आहेत ना, तर ह्या फ्रेम्स ओपन झाल्या. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला जशा आवडतील ना तशा फ्रेम्स तुम्ही घेऊ शकता. सर्कलवाली घ्या, चौकोनवाली घ्या, जशी तुम्हाला योग्य वाटेल ना तशा पद्धतीच्या फ्रेम्स तुम्ही इकडे सिलेक्ट करू शकता. बाण आहे, दिल आहे, हे स्काय जे काय आपल्या ढगाचं जे काही वरती ठेवायचं आहे, जे स्कायमध्ये ढग असतं ना ते आपण इकडे आहे. चौकोन बॉक्स आहे इकडे, झाडे वगैरे, जशी फ्रेम तुम्हाला हवी ना तशी फ्रेम आपण इकडे सिलेक्ट करूया. पण आपण आता कुठलं ग्राफिक बनवतोय की आपण जे पिकनिकसाठी आपल्याला कुठेतरी जायचं आहे आणि तिकडलं ग्राफिक आपण बनवतोय किंवा आपण पिकनिक घेऊन जाणार आहोत आणि तिकडलं ग्राफिक बनवतोय आपण, तर अशा पद्धतीने आपण इकडल्या फ्रेम जे आहे ना त्या फ्रेम आपण बघायच्या आहे. आपल्याला जी योग्य वाटेल ना ती फ्रेम आपण निवडायची. असं नाही की आपल्याला जे हे करायचं म्हणजे इकडली जी नको आहे तीच फ्रेम आपण घ्यायची आहे. ठीक आहे, आपण ही साधीच फ्रेम घेऊया. साधी फ्रेम घेतल्याच्या नंतर आपण तिला इकडे आणून सोडायचे आहे. परत एलिमेंट्समध्ये जायचं आहे, परत साधी फ्रेम घ्यायची आहे, परत त्याच साईजची आपल्याला करायची आहे. तुम्हाला इकडे किती फ्रेम्स ठेवायच्यात, 1 2 3 4 जेवढ्या ठेवायच्यात तेवढ्या ठेवू शकता.
1 2 3.
ठीक आहे, आपण परत एकदा जाऊया, अजून एक फ्रेम घेऊया. तर तुम्ही किती तिकडला परिसर त्याच्यामध्ये दाखवत आहे ना, ते सगळं तुम्ही घेऊ शकता अशा पद्धतीने. आपल्याकडे कुठेही घाई करायची नाही, आपल्याला रेग्युलर शिकायचं आहे. रोज अर्ध्या तासाचं सेशन आहे आपलं, तर त्याच्यामध्ये रोज काही ना काहीतरी मी नवीन वेगवेगळं शिकवणार आहे आणि नक्कीच तुमचा पूर्ण ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स माझ्याकडून नक्कीच पूर्ण होणार आहे. तुम्हाला कुठेही पैसे देऊन जाण्याची गरज पडणार नाही. अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने ग्राफिक तुम्ही करू शकता. तर आता बघा, आपण जे आहे ना, आज मी तुम्हाला जेवढं सांगितलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. पुढचा जो भाग आहे ना, रोज अर्ध्या तासाच्या लेक्चरमध्ये आपण रोज काही ना काहीतरी नवीन शिकूया. तर आपण उद्याच्या भागामध्ये पुढचं जे फ्रेम्स कसे लावायचे, नाव कसं टाईप करायचं, कुठलं नाव टाकायचे, कुठले टॅम्पलेट टाकायचे, ते जरा मी सर्च करून ठेवते आणि त्याला आपण डाउनलोड.